अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील भेंडी महाल शिवारात एका सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम सध्या सुरू आहे. त्या प्रकल्पासाठी भेंडी महाल ते पिंजर रस्त्याच्या बाजूला इलेक्ट्रिक पोल उभारण्यात आले होते. मात्र याच उभ्या पोलवरून अज्ञात चोरट्यांनी अंदाजे वीस हजार रुपये किमतीची इलेक्ट्रिक अल्युमिनियम तार आणि एक बोलेरो पिकअप गाडी लंपास केली. घडलेल्या चोरीच्या घटनेनंतर पिंजर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आणि कसून शोध घेतल्यानंतर पोलिसांनी अवघ्या दोन दिवसात या चोरी प्रकरणाचा छडा लावला. पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल म्हणजेच इलेक्ट्रिक अल्युमिनियम तार आणि बोलेरो पिकअप गाडी जप्त करण्यात आली आहे. पिंजर पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे परिसरातील नागरिकांनी त्यांचे कौतुक केले आहे. अवघ्या दोन दिवसात चोरट्यांना पकडल्याने पोलिसांवरील नागरिकांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे.